2 साडे माडे 3. क्या बात है, जोरदार टाळ्या. या माऊली. 1 2 साडे माडे 3 म्हटलं की ताई एक उडी. रेडी? तयार आहे? टेन्शन आले त्याला, बघ ना मी माझ्याकडे निवांत उडी मारत आहे. हा रेडी. 1 2 साडे माडे 3. क्या बात है, जोरदार टाळ्या. हळूहळू ते मोडलं असतं की.
गजब बेइज्जती है।
एक हस बघू. हसलं हसलं. त्याला टेन्शन आलं. लग्नात एवढं टेन्शन आलं नसेल त्याला. हा रेडी. 1 2 साडे माडे 3. क्या कसलं उडी मारते. परत परत येता इकडं. हा आधी कुठे उडी मारतेस? 1 2 साडे माडे 3. क्या बात है, जोरदार टाळ्या. या आई. आई मारची ना उडी. हा 1 2 साडे माडे 3. अख्ख्या 2000 कार्यक्रम मध्ये एवढंच एक गंड गावले. चौघी आहे कलांमध्ये, जिच्या पायात दोरी अडकेल ती आउट. नाही नाही, उभा राहत आहे तू, तू पहिला आउट होणार आहेस, मला माहित आहे. सरका पलीकडे ताई, जरा सरका जरा तिकडं. 1 2 साडे. तुम्हाला पाडे येतात? एकावर एक किती? एकावर 2, एकावर 3, एकावर 4, एकावर 5, एकावर 6, आठावर 9. कळलं काय? हा आता एक काम करूया आपण, यांच्या डोळ्याला पट्टी बांधूया. एक चौघी जण या पट्टी बांधायला. हा या एक चौघी जण. ए तू बस खाली. येत आहे तू, ये तू, ये येत आहे, ये तू पण. हा अजून एक जण या. येत आहे, येत आहे तुम्ही. हा नाही पडत, व्यवस्थित बांधा. यांना दिसलं नाही पाहिजे. आता हेच खरी खेळ आहे. यातलं जी शेवटपर्यंत उड्या मारत राहील ती विनर. कंटिन्यू उड्या मारायच्या. 1 2 साडे तीन म्हटलं की जोरात चालू करायचं. ठीक आहे. हा किती अंदाज सांगा? 4 आहे, बरोबर आहे. येस. ह्याला दिसतंय ताई? हे किती आहे? हे किती आहे? ह्याला काय दिव्यदृष्टी प्राप्त झाल्या काय?
अरे कहना क्या चाहते हो?
ए दिसतंय का बघतोय? तुम्हाला काय शंभर बघतोय मी.
Yeah.
हा चला, एक दोन साडे माडे तीन म्हटलं की उड्या माराय चालू करायचं. माऊली तुम्ही या बाजूला येते या. हा असे चौघ जण थांबा चार बाजूला. हा हा असं त्यांना अडवा, पडल्या बिडल्या चुकून तर. हा रेडी, एखाद्या उडी मारत मारत खाली जायचं. हा एक दोन साडे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सगळ्यांसाठी.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ताई जरा तू या बाजूला ये. ताई जरा तू इकडं सरक. ताई तू जरा सरक तिकडं. आई तू सरक इकडं. हा हा ठीक आहे, करूया चालू. रेडी, एक दोन साडे माडे तीन. जोरात उड्या मारायला थांबायला अजिबात. ये टाळ्या, क्या बात है. वा. टाळ्या टाळ्या, क्या बात है. वा वा, दोन आउट झाल्या, दोन. हा थांबायचं नाही, आउट झालेल्या बाजूला. हा थांबायचं नाही, आउट झालेल्या बाजूला. जोरात. हा ये ये ये, क्या बात है, आउट झालेल्या बाजूला जोरात. ये टाळ्या.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले.